विनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि विष्णुनुते भगवति हे क्षितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते रम्यकपर्दिनि शैलसुते.
श्री वाघेश्वर ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित फराटे पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजतर्फे स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध निषेध व त्यावर न्याय मागण्यासाठी आपण येथे जमले आहोत. समान मानव माना स्त्रीला, तिची अस्मिता खुडू नका. देवी म्हणून भजू नका की दासी म्हणून पिटू नका. गेल्या अनेक वर्षात स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चालले आहे. पुतणार नाही, मातणार नाही, मुलगी आहे म्हणून अन्याय सहन करणार नाही. आता मनात विचार येतो की आज तरी स्त्री सुरक्षित आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर मी तर नाही असेच देईन. कारण आजची स्त्री राष्ट्रपती, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षिका, अंतराळवीर, पायलट, कलेक्टर झाली तरी ती सुरक्षित नाही. एका बाजूला आपण स्त्रियांना देवीचे रूप मानतो, स्त्री मुक्तीवर भाषण करतो, रॅली काढतो, व्याख्याने देतो, पण तरीही आजची स्त्री स्वतंत्र आहे का? आज समाजात तिचे स्थान सुरक्षित नाही आणि तेच आम्ही आमच्या पथनाट्याद्वारे जगातील सत्यता तुमच्यासमोर मांडणार आहोत.
आजकालच्या जीवनात जे चाललं आहे, जे घडत आहे ते आपण बघतो, ऐकतो, जाणवतो, बोलत नाही. बोलणं तर सोडा हो, तोंडातून एक शब्दही काढत नाही. का? याला जबाबदार कोण?
याला जबाबदार कोण? स्वागत आहे तुम्ही सर्वांचा, ज्या देशात स्त्रियांवर अत्याचार आणि अन्याय होतात.
स्वागत आहे तुम्हा सर्वांचं, ज्या देशात प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्ती अशी असते जी स्त्रियांना बोलते, रोज तू अपना कॉम्प्रोमाइज कर, कॉम्प्रोमाइज कर, कॉम्प्रोमाइज कर, कॉम्प्रोमाइज कर.
या समाजातील स्त्रियांबद्दलचे विचार बदलावेच लागेल.
नाही, नाही, नाही.
स्त्रियांबाबतचे हे विचार कधीच बदलणार नाहीत. हे असे होते, असे आहे आणि असेच राहणार.
आजकाल स्त्री पुरुष समानता चालली आहे असे सर्वच मानतात, पण हे खरंच आहे का? खरंच त्या सन्मान त्याबद्दल तिला सन्मान भेटतो का? चला तर बघूया आजकालची जीवनाची स्थिती. सामान्य घरात चाललेली आई, मुलं, मुली यांचा संवाद.
आई, मला बाहेर जायचंय शिकायला.
का ग, कशाला जायचंय तुला बाहेर? तुझा शिकून आम्हाला तर काही फायदा होणार का? तू तो परक्याचा धन आहे. हे आमचा वंशाचा दिवा आहे. उद्या चांगला शिकवून कमवून हे आम्हाला सांभाळेल. तू जाऊन घरातील कामे कर.
हे तर आपण एक दैनंदिन जीवनाची छोटीशी घटना पाहिली. डॉक्टर हा तर एक नोबल प्रोफेशन आहे. समाजात डॉक्टरला देवाचे स्थान आहे. पण तुम्ही ज्यांना देव मानतात ते खरंच सुरक्षित आहेत का? चला तर बघूया एका डॉक्टरची दिनचर्या.
अरे भावा, तुझ्या जागेवर जर मी असते ना, तर मी तर डॉक्टरला बघूनच पटकन बरं झाले असते. हा.
खरंच डॉक्टर तर कडक आहे.
डॉक्टरला बघूनच वाटते पुढची अपॉइंटमेंट तर मीच घ्या.
घे ना अपॉइंटमेंट, तू डॉक्टरला बघूनच बरा होशील.
हा यार, करेक्ट. ओ मॅडम, कुठे चालली? ब्रावस बन के फुल कडक, छोड़ दूं क्या?
घरी काही आई बहीण नाही का?
आहे ना, पण तुझी कमी आहे.
का ग बाळा, का बरं एवढी लवकर आली? का बरं एवढी वैतागली? आई, मी एक मुलगी, मी एक डॉक्टर, मी आत्मनिर्भर बनून काही चुकी केली का?
नक्की हिनेच काहीतरी चुकी केली असणार.
हो, असं वय.
नक्की हीच बाहेर काहीतरी लफडा करत असणार.
होय, तसं वय.
हिनेच कपडे नीट घातले नसणार.
हो, असं वय.
नाही नाही, हिनेच मुलांकडे बघून इशारा केलेला असेल.
हो, तसं वय. रात्री रात्री उशिरा घरी येते, जाणे कुठे नसते. हो, तसं वय.
की आपण आता बघितले की डॉक्टर असून तिच्यासोबत असं घडलं. जे जीव वाचवतो तिच्या जीवाला धोका आहे.
काय चुकी होती तिची?
ती तिची
ड्युटी करत होती ही चुकी होती का?
ती दुसऱ्यांच्या प्राणांचे रक्षण करत होती, ही तिची चुकी होती का?
तिने व्हाईट कोट घातला होता, ही तिची चुकी होती का?
तिने दिवस रात्र मेहनत करून शिक्षण घेतला, ही तिची चुकी होती?
की
का असं आम्हाला म्हणावं लागेल की स्त्री म्हणून जन्म घेतला
ही आमची चुकी होती.
बोला, आहे का तुमच्याकडे आमच्या प्रश्नांचे उत्तरे?
आहे का तुमच्याकडे आमच्या प्रश्नांचे उत्तरे?
आहे का तुमच्याकडे आमच्या प्रश्नांचे उत्तरे?
तुमच्याकडे आमच्या प्रश्नांची उत्तरे नसतील तर आम्ही सांगतोय तुम्हाला, ते ऐका. बघा पटतंय का? आता आपण बघूया एका आई मुलाला सांगताना.
काय झालं आई? काय का रडत आहे?
हे बघ, ऐक, तू ज्याप्रमाणे तुझ्या बहिणीसोबत वागतोस, बोलतोस, तिच्याशी वागताना बोलताना चांगला दृष्टिकोन ठेवतोस, त्याचप्रमाणे समाजामध्ये असणाऱ्या इतर मुली त्या देखील कोणाची तरी बहीण, कोणाची तरी मुलगी आहेतच ना. त्यांच्याशी वागताना तू तसा विचार करून, तसा दृष्टिकोन ठेवून वाग, त्यांचा आदर कर आणि असा संदेश तू तुझ्या मित्रांना देखील दे. तुझ्या वागण्यातून, बोलण्यातून त्यांनाही हे दिसू दे. असे जर झाले तर समाजातून अत्याचार, बलात्कार असे असणारे वाईट प्रकार कायमचे बंद होतील आणि खऱ्या अर्थाने मुली स्वातंत्र्याने जगू शकतील.
एक अनहोनी फिर हो गई, एक बेटी फिर खो गई, एक पापा की शेरनी खुद शिकार बन गई और फिर एक बार इस देश में द्रौपदी हुई. और क्यों इस बार बचाने वाले कोई गोविंद ना आए, क्यों कोई महाभारत ना हुई?
बलात्कारी तो खुले आम घूम रहे हैं, कैद तो लड़कियां हुई. समाज की बेड़ियों से कैद तो लड़कियां हुई. कहते हैं समाज वाले, ये छोटी सोच वाले, कपड़े तेरे ही छोटे होंगे, उसकी नजर में खोट कहाँ, रात को गेड़ी मारती होगी, तू ही लड़कों को ताड़ती होगी.
लड़के तो भाई बहुत शरीफ है, उनकी क्या ही गलती होगी. तू हमें गलत ना समझ, तेरी सुरक्षा की हमें.